मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारणार आहे ज्याचं उत्तर नव्वद टक्के लोकांना माहीत नसतं. आज सकाळी तुमच्या लघवीचा रंग कोणता होता? थांबा, हा प्रश्न साधा वाटतो, पण याच प्रश्नात तुमच्या हृदयाचं भवितव्य लपलेलं आहे. कारण heart attack, blood pressure, kidney failure याची सुरुवात लघवीचा रंग बदलल्यापासून होते. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर डॉक्टरांकडे जाण्याआधीच तुमचं शरीर काय सांगतंय ते समजेल. लघवी म्हणजे काय? मित्रांनो, लघवी म्हणजे फक्त टॉयलेटची गोष्ट नाही. लघवी म्हणजे रक्त साफ करण्याची प्रक्रिया, किडनीची रिपोर्ट, हृदयाच्या कामाचा आरसा. आपलं हृदय दिवसभरात रक्त पंप करतं आणि किडनी ते रक्त फिल्टर करते. जर हृदयावर ताण आला तर किडनीवर परिणाम आणि त्यांचा पहिला सिग्नल लघवीचा रंग. फिकट पिवळी लघवी, हेल्दी सिग्नल. जर तुमची लघवी फिकट पिवळी किंवा पारदर्शक असेल तर अभिनंदन, तुमचं शरीर नीट काम करत आहे. याचा अर्थ शरीरात पाणी योग्य प्रमाणात, रक्त पातळ, बीपी नियंत्रणात, हृदयावर कमी ताण. आता जाणून घेऊया फॅक्ट. पाणी कमी असलं तर रक्त जाड होतं आणि हृदयाला जास्त मेहनत घ्यावी लागते. म्हणून डॉक्टर नेहमी म्हणतात, पाणी म्हणजे हृदयाचं पेट्रोल. दोन. गडद पिवळी लघवी, सायलेंट डेंजर. मित्रांनो, जर लघवीचा रंग गडद पिवळा, सकाळी जास्त गडद, तर हे दुर्लक्ष करू नका. कारण शरीरात पाण्याची कमतरता, रक्त दाट, ब्लड प्रेशर वाढण्याचा धोका, हृदयावर परिणाम. हार्ट पंपिंग स्लो, नसामध्ये ब्लॉकेजचा धोका. अनेक हार्ट अटॅक उन्हाळ्यात किंवा डिहायड्रेशनमुळे होतात. केशरी लघवी, लिव्हर अँड हार्ट कनेक्शन. केशरी रंग म्हणजे लिव्हर वॉर्निंग देतोय. लिव्हर खराब, कोलेस्ट्रॉल वाढतोय, फॅट रक्तात साठतंय, हृदयाच्या नसामध्ये अडथळा. अनेक लोक म्हणतात मला हृदयाचा त्रास आहे, पण मूळ कारण असतं लिव्हर. लाल लघवी, एमर्जन्सी सिग्नल. मित्रांनो, लघवी लाल दिसली तर एकही दिवस थांबू नका. कारणे लघवीत रक्त, किडनी स्टोन, इन्फेक्शन, कधीकधी कॅन्सर. हृदयाचं कनेक्शन, किडनी खराब. बीपी अनकंट्रोलेबल, हार्ट फेल्युअरचा धोका. हे लक्षण इग्नोर म्हणजेच धोका. पाच. तपकिरी चहासारखी लघवी. हा रंग म्हणजे शरीरात विषारी घटक वाढलेत. कारण जास्त दारू, कमी पाणी, जास्त प्रोटीन डाईट. हृदयासाठी धोका, थकवा, श्वास लागणे, हृदयाची ताकद कमी. सहा. पांढरी फेसाळ लघवी. जर लघवीला जास्त फेस येत असेल तर प्रोटीन लीक, किडनी डॅमेज, हृदयाचा धोका, किडनी बीपी कंट्रोल.
बी पी बिघडला is equal to हृदय धोक्यात. हृदय, किडनी आणि लघवी ट्रायंगल. मित्रांनो, लक्षात ठेवा, हृदय रक्त पंप करतं, किडनी रक्त फिल्टर करते आणि लघवी रिपोर्ट देते. यापैकी एक बिघडलं तर बाकी दोन आपोआप बिघडतात. हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी गोल्डन रूल्स. एक, दिवसाची सुरुवात पाण्याने. दोन, मीठ आणि साखर कमी. तीन, दर तीस मिनिटांनी थोडं पाणी. चार, लघवी अडवू नका. पाच, रोज चालणे, प्राणायाम. पॉवरफुल एंडिंग. मित्रांनो, आजपासून वजन नाही, चेहरा नाही, सकाळी सर्वात आधी लघवीचा रंग पहा. कारण तो रंग तुमच्या हृदयाचं भविष्य सांगतो. कॉल टू अटेन्शन: हा व्हिडिओ तुमचं हृदय वाचवू शकतो, कोणाचं आयुष्य वाचवू शकतो. म्हणून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.